संपूर्ण मराठवाड्यामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असून पाणी टंचाईचा मोठा प्रश्न आ वासून सामान्यांसह शेतकऱ्यांसमोर उभा आहे. शेतकऱ्यांना पाणी टंचाईमुळे चारा टंचाईचा देखील सामना करावा लागत आहे. चारा शेतामध्ये योग्य प्रमाणात उपलब्ध नसल्यामुळे बळीराजाला आपले पशुधन विकण्याची वेळ आली आहे.
की मला एका निपाणी पिंपळगावच्या माणसानं ही गाय विक्रीला चालवली होती. ही गाय विक्रीला चालवली असताना मी त्याला विचारलं, अरे बाबा एवढी आता गाय कोण विकायला लागला? तो म्हणला चारा नाही, पाणी नाही, कोणी सांभाळत नाही, मग मी काय करणार, नाईलाजाने घेऊन चाललो. म्हणून मी त्या गाडीवाल्याला विनंती केली आणि त्या शेतकऱ्याला विनंती केली. तो ढेमरे हा हिंदू संस्कृतीतला माणूस असल्यामुळं तो म्हणला मला एक रुपया देऊ नका, तुम्ही जर सांभाळत असाल तर ही गाय घेऊन जा. मी ही गाय आणली, मी प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतो. तिथं आणल्यामुळं मी हिचं नाव लक्ष्मी ठेवलं. परंतु मी सुद्धा आता मला सुद्धा वाटलं होतं की लवकरात लवकर पाऊस येईल, कुठेतरी चाऱ्याची व्यवस्था होईल, पाण्याची व्यवस्था होईल. चारा एखाद्या वेळेस आपण कुठून तरी उपलब्ध करू शकतो, पण पाण्याची एवढी परिस्थिती बिकट झाली की मी सुद्धा हे किती दिवस सांभाळावं. हे आता साठ सत्तर शंभर ढोर आहे, ही मी तुम्हाला पहिल्या वर्षी सांगितली फक्त. या अगोदर बऱ्याच लोकांनी मला असे गायी ज्यावेळेस घेऊन जातात त्या त्यावेळेला मी प्रत्येक गाईला गाईवाल्याला विचारपूस करतो, का बाबा गाई काल चालवली. जो असा मजबुरी सांगल तशा माणसाच्या मी गाई इथं घेऊन येतो.
किती पशुधन विकलं गेलं आतापर्यंत गावातलं?
आतापर्यंत हजारो पशुधनाचा बाजार आहे. पारडगावच्या बाजारामध्ये बघा, दोनशे तीनशे जनावर असणाऱ्या बाजारामध्ये सातशे आठशे जनावरांचे जनावर येतात. माझ्या स्वतःच्या गावातून दहा हजार लोकसंख्येचं गाव आहे, या गावातून दररोज रोडवर मी दररोज बघतो, दररोज तीन चार टेम्पो म्हणजे साधारणतः सत्तर ऐंशी जनावर दररोज लोक विकायला नेतात. आणि अशा फुकट जरी मला दिल्या तर मी ठेवून ठेवून किती दिवस ठेवणार साहेब? काही मला सुद्धा काही बंधन नाही.
एवढी चाऱ्याची भीषण परिस्थिती कशामुळे आली?
पाणीच नाही पडला, खूप अल्पसंख्यामध्ये अल्प आवासात पाऊस पडला आणि एवढ्या अल्प पावसामध्ये अं, कुठं पाऊस आलाच नाही. दोन हजार अकरा बाराची परिस्थिती होती, त्या परिस्थितीपेक्षा सुद्धा बिकट झाली.
धरण धरण.
हा धरण पन्नास मीटरवर धरण आहे माझ्यापासून. तळेगाव राणी उचेगाव धरणाचं नाव आहे. त्याला पाठीमागं तो तलाव साठवण तलाव म्हणून ठेवला होता, राजेश टोपेंनी साठवण तलाव म्हणून केला होता. त्या साठवण तलावात सुद्धा आता तुम्ही बघायला चला, आपण मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं सुद्धा, एकही छिट्टा पाणी राहिलेलं नाही. पाणी त्या धरणात सुद्धा पाईपलाईन आहे. मी तर ईश्वराला सुद्धा विनंती करतो, सरकारला तर करून कंटाळलो आता, पण ईश्वराला विनंती करतो पण या जनावरापुरतं तरी पाणी राहू दे, जेणेकरून आम्हाला हे जनावर सांभाळल्यामुळं पण परत आम्हाला पुढे निसर्गाची शेती करता येईल आणि आमचं कुठेतरी शेतकऱ्याचं भलं होईल. जो पिकवतो त्याच्या पाठीमागं एवढा निसर्ग कोपला तर निसर्ग कोपल्यानंतर सरकार मायबापांनी तरी कोपू नये, अशी आपल्या चॅनलच्या मार्फत आपल्याला विनंती करतो. आणि यानंतर अशी परिस्थिती निर्माण होऊ नये अशी ईश्वराला सुद्धा विनंती करतो की बाबा वेळेवर पाऊस पडू दे आणि या मुख्य जनावरांच्या आशीर्वादाने तरी पाऊस पडला पाहिजे.